आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गेल्या दोन दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे हडपसर मांजरी परिसरातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक बैठी घरे, सोसायटी आणि चाळीमध्ये पाणी शिरलं. सखल भागात पाण्याची तळी साचली आहेत. अठ्ठेचाळीस तासात झालेल्या मुसळधार पावसामुळे हडपसर परिसरातील वाड्या वस्त्यांमध्ये, घरांमध्ये पाणी शिरलं असताना लोकप्रतिनिधी, महापालिका प्रशासन फिरकलं नाही. प्रचंड यातना नागरिकांना सोसाव्या लागत असताना जनतेला वाऱ्यावर सोडून दिल्याने संताप व्यक्त केला जात आहे. लोकप्रतिनिधी आणि महापालिका प्रशासनाने तातडीने लक्ष घालून समस्या सोडवल्या नाहीत तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी दिलाय. अठ्ठेचाळीस तास मुसळधार पाऊस झाला. मुंढवा, केशवनगर, हडपसर पंधरा नंबर, लक्ष्मी कॉलनी, रामटेकडी, एनआयबीएम, कोंढवा ठिकठिकाणी पाण्याची तळी साचली आणि घराघरात पाणी शिरलं. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. आमदार आणि पालिका प्रशासनाने जनतेला वाऱ्यावर सोडले असताना शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पाहणी करून प्रशासनाला तातडीने सूचना देऊन नागरिकांना अडचणीतून मुक्त करण्याचे आवाहन केले. गुडघाभर पाण्यात जाऊन जगताप यांनी नागरिकांच्या समस्या समजावून घेतल्या. मांजरी नदीवर नव्याने उड्डाणपूल बांधण्यात आला असून त्याचे उद्घाटनही झाले नसताना पाणी पुलालगत वाहत असल्याने या पुलाला धोका निर्माण झाला आहे. येथील वाहतूक बंद करण्यात आली असून शासनाचा कोट्यवधी निधी उदासीन लोकप्रतिनिधीमुळे पाण्यात गेल्याची टीका प्रशांत जगताप यांनी यावेळी केली. हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये पावसाळी पूर्व कामे झाली नाहीत. महानगरपालिकेत नगरसेवक नसल्याने जनतेला वाली नाही. आमदारांना जनतेच्या समस्या सोडवण्यास रस नाही. प्रशासनाने तातडीने कारवाई करून नागरिकांची कामे केली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा यावेळी प्रशांत जगताप यांनी दिला. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.